भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा मंत्र आहे भारी. संक्रांतीचा सण साजरा करते रावांसोबत त्यांच्या घरी. मोबाईल घेतला नवीन, सारखा करते SMS, राणी आज झाली माझी मिसेस. स्वामी समर्थाच्या केंद्रात वाजते घंटा आणि टाळ, रावांच्या नावांचे सौभाग्य लेऊन मी आहे खुशहाल. अक्कलकोटच्या स्वामी समर्थाची कीर्ती आहे महान, संक्रांतीच्या सणाला रावांचा राखते मान. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडचे स्थान, रावांमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. पुरणपोळीत स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा श्री गणेशाची, रावांचे नाव घेऊन सुगडं पूजते संक्रांतीची. स्वप्नाच्या राजकुमारीची आली धूमधडाक्यात वरात, रावांच्या साथीने पहिले पाऊल टाकते ह्यांच्या घरात. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या हाताने ल्याले मंगळसूत्राचा साज. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ, राणीला देऊन बसलो मी पहिल्या भेटीतच दिल. संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे तिळाचे, रावांचे नाव घेऊन मागणे मागते सौभाग्याचे. हलव्याचे दागिने काळ्या साडीवर दिसतात उठून, सर्वजण विचारतात रावांसारखे हँडसम भेटले कुठून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. वर्ष सरले, डिसेंबर गेला, हर्ष घेऊन जानेवारी आला. निसर्ग सारा दवाने झाला ओला, रावांचे नाव घेते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश मी आणि माझ्या रावांची जोडी. लग्नानंतरची पहिली संक्रांत सण आहे सौभाग्याचा, रावांच्या साथीने आनंद द्विगुणित झाला आयुष्याचा. मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी, रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईल मी गिरकी. गोड गोड शिऱ्याला सजवायला बदाम आणि काजू, रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. जीवाशिवाची बैलजोडी घरापुढे शोभते छान, सर्वप्रथम पूजेला गणपतीचा पहिला मान. भावाने पकडला नवरदेवाचा कान, घड्याळ शोभे मनगटी छान. उखाणा घेते नाव एका देऊन कान, रावांचे नाव घेते नका देऊ डोक्याला ताण. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.